मानधनी शिक्षकांची पुनर्नियुक्ती.
Ratnagiri जिल्ह्यातील मानधनी शिक्षकांचा मागच्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून मानधनी शिक्षकांना कायम शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती मिळावी म्हणून या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आणि या धरणे आंदोलनाचा मुख्य हेतू हा आहे की Ratnagiri जिल्ह्यामध्ये मागील शैक्षणिक वर्षामध्ये कंत्राटी तत्वावरती स्थानिक लोकांना शिक्षक म्हणून नियुक्त केलं गेलं होतं आणि त्यामध्ये पदवीधर, डी एड, बी एड अशा सर्व लोकांना शिक्षक म्हणून जिल्हा परिषदेने नियुक्त करून या सर्व शिक्षकांना तीस एप्रिलला कार्यमुक्त केलेलं आहे. आणि या स्थानिक सर्व शिक्षकांना शासनानं विचार करून त्यांना कायमस्वरूपी शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती द्यावी यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, परंतु मध्यंतरीच्या कालावधी कालावधीमध्ये या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं होतं, परंतु हा धोरणात्मक निर्णय असल्या कारणामुळे हा निर्णय आमच्या हातामध्ये नाही. तुमचं निवेदन जे आहे ते आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पोहोचवतो, पण तुम्हाला त्याची एक कॉपी देतो, पण ती अद्याप कॉपी देखील आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. आणि त्यामुळे आम्ही त्यांना एक सांगितलेलं आहे तेव्हाच की जोपर्यंत आम्हाला अधिकृत कोणताही निर्णय मिळत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहणार आहे, अशी आमची सर्व आंदोलकांची भूमिका आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे आमदार देखील फिरकलेले नाही आहे आणि त्यामुळे या सर्व लोकांना आशा आहे की इथले सन्माननीय जे आमदार असतील, या राज्याचे सर्व मंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, या सर्वांनी या स्थानिकांना न्याय द्यावा अशी सर्व मानधनी शिक्षकांच्या वतीने आमची एक विनंती आहे. बोला.
नमस्कार. आज आम्ही Ratnagiri येथे दिनांक पंधरा ऑगस्ट पासून बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आज आमच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि आमची प्रमुख मागणी हीच आहे की जे स्थानिक मानधनी शिक्षक आहेत त्यांना कायम शिक्षण सेवक म्हणून रुजू करा आणि आम्हाला अंशकालीन शिक्षकांचा दर्जा द्या. आज पाचवा दिवस आहे, आज रक्षाबंधन आहे आणि आज आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की आम्ही रक्षाबंधन सारखा सण घरात सण साजरा करायचा सोडून इथं आज आम्ही रस्त्यावरती आंदोलनाच्या ठिकाणी सुद्धा आम्ही तो सण इथेच साजरा केलेला आहे. तर प्रशासनाकडून अजूनही आमच्या कोणत्याच मागणीची दखल घेतली गेलेली नाहीये किंवा आमच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी चर्चेसाठी सुद्धा बोलावलेलं नाहीये. तर जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही आमचे बेमुदत धरणे आंदोलन इथे असंच चालू राहणार आहे.
आम्ही सर्व पंधरा ऑगस्टपासून इथे बेमुदत आंदोलन करत आहोत, परंतु आमच्या अ, आंदोलनाला अजूनही यश आलेलं नाही. तर आज राख- राखी पौर्णिमेच्या निमित्ताने मी प्रशासनाकडे एवढीच मागणी करेन की आमच्या ज्या आमची जी काही कंत्राटी आम्हाला शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्या, ही जी आमची मागणी आहे त्या मागणीला तुम्ही आज रक्षाबंधनाच्या दिवशी न्याय द्यावा, एवढीच मागणी करेन.